रेड बर्ड मोशन पिक्चर्सची प्रस्तुती असलेला अवकारीका हा मराठी चित्रपट येत्या 1 ऑगस्टला राज्यभरात प्रदर्शित होणार आहे. या चित्रपटातून स्वच्छतेचं महत्त्व आणि आरोग्य याविषयी संदेश देण्यात आल्याचं लेखक, दिग्दर्शक आणि निर्माते अरविंद भोसले यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. स्वच्छता ही केवळ आपलं घर आणि परिसरापुरती मर्यादित असत नाही, तर मनाची स्वच्छता देखील महत्त्वाची आहे. स्वच्छता कर्मचाऱ्यांचं योगदान आणि त्यांच्या संघर्षाची हृदयस्पर्शी मांडणी अवकारीका या चित्रपटातून केल्याचं लेखक, दिग्दर्शक, निर्माते अरविंद भोसले यांनी सांगितलं. Kolhapur चा सुपुत्र विराट मडके या चित्रपटात मुख्य भूमिका साकारत आहे. शिवाय राहुल फलटणकर, रोहित पवार, डॉक्टर नितीन लोंढे, प्रफुल्ल कांबळे, प्रिया कोसुमकर, स्नेहा बालपांडे, वैभवी कुटे, उन्नती माने, कार्तिकी बट्टे यांच्या प्रमुख भूमिका आहेत. कैलास खेर, सुनिधी चौहान, ज्ञानेश मेश्राम अशा नामवंत गायकांनी चित्रपटातील गाणी गायली आहेत. स्वच्छ भारत मोहिमेचा लोगो वापरण्याची केंद्र सरकारनं परवानगी दिली आहे. लवकरच या चित्रपटाचं कन्नड, तेलुगू आणि हिंदी भाषेत डबिंग केलं जाणार आहे. हा चित्रपट येत्या 1 ऑगस्ट रोजी महाराष्ट्रात प्रदर्शित होणार असल्याचं निर्माते अरविंद भोसले यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं.